नमस्ते सर्व विद्यार्थी मित्रांना या आजच्या पाठासाठी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा. आपण कालच्या तासिकेमध्ये परिमेय संख्या व त्यावरील क्रिया या भागामध्ये दोन उपघटक शिकलो होतो. त्यामध्ये पहिला घटक जो होता तो परिमेय संख्या परिमेय संख्या त्याची व्याख्या आणि त्याचं त्याच्यावरील क्रिया ज्या आहेत त्या क्रिया आपण कालच्या तासिकेमध्ये पाहिल्या होत्या. त्यानंतर आपण परिमेय संख्या ज्या आहेत त्या संख्या रेषेवर किंवा दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान किती संख्या आहेत हे शोधाय शोधण्याचा दुसरा उपघटक आपण सर्वांनी काल पाहिला होता. मला आशा आहे की तुम्हाला ते दोन्हीही घटक जे आहेत ते समजले असतील. आज आपण त्या त्या घटकावरील पुढचा भाग जो आहे तो भाग पाहणार आहोत. आजच्या घटकामध्ये आपण परिमेय संख्यांचे दशांश रूप आणि पदावली हे दोन उपघटक अभ्यासणार आहोत. यामध्ये प्रथमतः आपण परिमेय संख्याचं संख्यांचं दशांश रूप कसं करायचं ते आज शिकूयात. तर या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला परिमेय संख्यांचे दशांश रूप हे दोन प्रकारे असतात हे या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिसतंय. पहिला प्रकार म्हणजे खंडित दशांश रूप आणि दुसरा प्रकार म्हणजे आवर्ती दशांश रूप. प्रथमतः आपण खंडित दशांश रूप म्हणजे काय ते एक नंबरचं जे उदाहरण आहे ते उदाहरण सोडवल्यानंतर पाहूयात की खंडित दशांश रूप कशा प्रकारे असते. तर पहिलं उदाहरण जे आहे ते पाच छेद चार सॉरी सात छेद चार हे परिमेय ही जी परिमेय संख्या आहे तिचं दशांश रूप काढण्यासाठी आपल्याला अंश जो आहे त्या अंशाला छेदाने भागावं लागेल. पाहूयात, सात भागिले चार या ठिकाणी मी भागाकार करतोय. चार एक चार म्हणजे एकचा भाग बसला, सात मधून चार गेले, या ठिकाणी राहिले तीन. आता चार पेक्षा तीन हे छोटे आहेत म्हणून आपण या ठिकाणी दशांश चिन्ह लिहूयात आणि तीनच्या समोर असा एक शून्य वाढूयात. आता चारचा भाग तीस ला देऊया. चारचा पाढा आपण अठ्ठावीस पर्यंत म्हणलो म्हणजे चार सत अठ्ठावीस, सातचा भाग जाईल खालच्या बाजूला आपण अठ्ठावीस लिहूयात, पुन्हा वजाबाकी करूयात. या ठिकाणी दोन शिल्लक राहतील. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी शून्य घेऊयात आणि पुन्हा चारचा पाढा जो आहे तो वीस पर्यंत म्हणूयात. चारा पंचे वीस, म्हणजे या ठिकाणी वजाबाकीमध्ये वीस आणि वजाबाकी जी आहे ती शून्य आलेली आहे. म्हणजे या सात छेद चार या परिमेय संख्येचं दशांश रूप जे आहे ते एक दशांश चिन्ह सात पाच एवढं येते. लक्षात आलं का तुमच्या? या ठिकाणी या भागाकारामध्ये शेवटच्या पायरीमध्ये बाकी जी आहे ती शून्य आलेली आहे. म्हणजेच जेव्हा जेव्हा दिलेल्या परिमेय संख्यामध्ये अंशाला आपण छेदाने भागणार आहोत तेव्हा जेव्हा बाकी शून्य येईल तेव्हा त्या प्रकाराला म्हणतात खंडित दशांश रूप. म्हणजे या ठिकाणी एक दशांश चिन्ह एक सात पाच ही जे उत्तर आपलं आले आहे हे खंडित दशांश रूपाचं आहे. आता एक एक मिनिटामध्ये तुम्ही सर्वजण हे दोन नंबरचं उदाहरण करून पहा बरं. चला आता तुमचं उत्तर जे आहे ते आणि माझं उत्तर जे आहे ते सारखं आलंय का पाहूयात. या ठिकाणी अकरा छेदामध्ये पाच म्हणजेच अकरा भागिले पाच असा भागाकार आहे. आपण सर्वजण करूयात. पाचचा पाढा दोन पर्यंत आपण म्हटलो तर पाच दोन्ही दहा या ठिकाणी येते आणि वजाबाकी जर केली तर या ठिकाणी शिल्लक एक राहतोय. आता पाच पेक्षा एक जो आहे हा एक लहान आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी दशांश चिन्ह द्यावं लागेल. दशांश चिन्ह दिल्यानंतर आपण या ठिकाणी एक शून्य वाढवू शकतो. मग पुन्हा पाचचा पाढा दहा पर्यंत म्हणूयात. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे या ठिकाणी पुन्हा एकदा भाग जो आहे तो पूर्ण बसलेला आहे आणि बाकी जी आहे ती शून्य आलेली आहे. म्हणजेच अकरा छेद पाच या परिमेय संख्येचं दशांश रूप जे आहे ते दोन दशांश चिन्ह दोन एवढं आहे, बरोबर आहे. तर खंडित दशांश रूप जे आहे परिमेय संख्येचं खंडित दशांश रूप म्हणजे जर अंश आणि छेदाचा आपण भागाकार केला तर भागाकारामध्ये जर बाकी शून्य येत असेल तर त्या आलेल्या उत्तराला परिमेय संख्येचं खंडित दशांश रूप असं म्हटलं जातं. हे तुमच्या तुम्हा सर्वांना लक्षात आलं असेल. ठीक आहे, तर हे तिसरं जे उदाहरण आहे, आता हे तिसरं उदाहरण तुम्ही सर्वांनी करायचं आहे. आणि या ठिकाणी जे वजा चिन्ह आहे त्या वजा चिन्हाचं काहीही त्याचं टेन्शन घ्यायचं नाहीये. जेव्हा तुमचं उत्तर येईल तेव्हा उत्तराला फक्त वजा चिन्ह त्या ठिकाणी लावायचं आहे. आलेलं उत्तर जे आहे ते तुमचं परिमेय संख्येचं दशांश रूप असेल, ते खंडित आहे की आवर्ती आहे ते तुम्ही पाहायचं आहे. वजा नऊ छेद दोन या संख्येत. ठीक आहे, चला एक मिनिटामध्ये करा ते उदाहरण आणि तुमच्या सरांना दाखवा बरं पटकन. चला पुढचा भाग पाहूयात. पुढचा जो प्रकार आहे तो आवर्ती दशांश रूपाचा आहे. आता आवर्ती दशांश रूप कसं असतं ते एकदा पहिल्या नंबरच्या उदाहरणाला सोडून आपण पाहूया. याला पण तसंच भाग देऊयात. पाच छेदामध्ये तीन म्हणजेच पाच भागिले तीन. ठीक आहे, पुन्हा एकदा आपण सर्वजण भाग देऊयात. तीनाचा पाढा दोन पर्यंत म्हणलो आपण तर ते सहा होते, तीन दोन्ही सहा आहे की नाही, पण कमी पाहिजे आपल्याला. तीन एक तीन, एकचा या ठिकाणी भाग जाईल. या ठिकाणी मी तीन लिहितोय, वजाबाकीचं चिन्ह देऊयात. पाच मधून दोन जर आपण वजा केले तर या ठिकाणी उत्तर आपल्याला दोन मिळतंय. पुन्हा एकदा तीन पेक्षा छोटी संख्या आली म्हणजेच वरच्या बाजूला आपण दशांश चिन्ह देऊयात आणि दोनच्या समोर असा शून्य देऊ. पुन्हा एकदा तीनचा पाढा म्हणूयात. तीनचा पाढा वीस पर्यंत म्हणलो तर आपल्याला तीन तीन पाचशे पंधरा, तीन सख अठरा म्हणजे सहाचा भाग बसतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण अठरा लिहूयात, वजाबाकी चिन्ह देऊयात. पुन्हा वीस मधून अठरा हे गेल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लगेच लक्षात येते या ठिकाणी दोन पुन्हा शिल्लक राहतात. पुन्हा एकदा शून्य घेऊयात. पुन्हा एकदा शून्य घेतल्यानंतर पुन्हा एकदा तीनचा पाढा वीस पर्यंत म्हणू आपण, पुन्हा एकदा सहाचाच भाग जाईल. म्हणजेच या ठिकाणी वीस वजा अठरा पुन्हा एकदा बाकी दोन उरते. याच्या अगोदर जे आपण उदाहरण केलं होतं तेव्हा बाकी काहीही उरत नव्हती, म्हणजे शून्य उरत होता. या ठिकाणी बाकी उरते म्हणजेच पुन्हा पुन्हा जर आपण भाग दिला तर उत्तर या ठिकाणी आपल्याला एक दशांश चिन्ह सहा सहा अशा प्रकारे मिळतंय. म्हणजेच अशा प्रकारे जर उत्तर मिळत असेल तर या प्रकारच्या परिमेय संख्यांच्या दशांश रूपाला आवर्ती दशांश रूप असं म्हटलं जातं, हे एकदा लक्षात ठेवा. म्हणजेच पाच छेदामध्ये तीन याचा दशांश रूप जे आहे ते येते एक दशांश शून्य सहा सहा. ठीक आहे, चला आता तुम्ही दोन नंबरचं उदाहरण करून पहा बरं एका मिनिटात आणि तुमच्या सरला पटकन दाखवा. पुन्हा एकदा पाहू आपण तुमचं बरोबर येतं की नाही. तुमचं आलं का पहा. दोन छेदामध्ये अकरा म्हणजे दोन या संख्येला अकराने आपल्याला भागायचं आहे. ठीक आहे, आता पहिल्याच वेळेस आपल्याला असं दिसतंय की दोन ही संख्या अकरा पेक्षा लहान आहे, म्हणजेच याला आपण भाग देऊयात शून्याचा, म्हणजेच दोन वजा शून्य या ठिकाणी पुन्हा खाली दोन राहील. पुन्हा आपण या ठिकाणी दशांश चिन्ह देऊयात आणि वीसच्या समोर दोनच्या समोर पुन्हा शून्य लिहूयात. पुन्हा एकदा अकराचा पाढा जो आहे तो आपण वीस पर्यंत म्हणूयात, म्हणजे भाग या ठिकाणी एकचा बसतोय, अकरा एक अकरा या ठिकाणी पुन्हा वजाबाकी करू आणि उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळते नऊ. पुन्हा एकदा याच्या समोर शून्य घेऊयात, पुन्हा अकराचा पाढा म्हणूयात, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी म्हणजे आठचा भाग या ठिकाणी बसतोय. पुन्हा दोन या ठिकाणी बाकी उरलेले आहेत, म्हणजे या पद्धतीने पुन्हा एकदा भागाकार होईल. पुन्हा एकदा शून्य घेऊयात, म्हणजेच पुन्हा एकदा एकचा भाग जाईल, अकरा एक अकरा आणि पुन्हा बाकी आपल्याला समोर नऊ येईल. पुन्हा शून्य घेऊयात, पुन्हा एकदा भाग दिल्यानंतर पुन्हा आठचा भाग जाईल, म्हणजेच अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आपल्याला लिहावं लागेल, म्हणजेच पुन्हा बाकी दोन येईल. पाहता पुन्हा एकदा दोन आणि अकरा यांचा भाग जर केला आपण तर अशाच पद्धतीने संख्या येत आहेत, म्हणजेच आवर्ती दशांश रूप आपल्याला मिळतंय दोन छेदामध्ये अकरा, दोन छेदामध्ये अकरा, याचं उत्तर आहे शून्य दशांश शून्य एक आठ एक आठ, असंच पुढे पुढे येत आहे, ठीक आहे नाही. आता तिसरं उदाहरण तुम्ही सर्वजण करणार आहात. ठीक आहे, हे पण आवर्ती दशांश रूप येतं का नाही ते एक मिनिटामध्ये तुम्ही पाहून घ्या आणि तुमच्या सरांना दाखवा पटकन, म्हणजे आपण पुढचा भाग पाहूयात. चला पाहूयात तुमचं बरोबर आलं की नाही. पुन्हा एकदा आपण पाच छेद सहा या परिमेय संख्येचं दशांश रूप जे आहे ते या ठिकाणी काढूयात. पाच भागाकारामध्ये सहा म्हणजे सहाचा पाढा आपण पाच पर्यंत म्हणू शकत नाही, म्हणजे या ठिकाणी पुन्हा शून्याचा भाग जाईल, म्हणजेच पाच वजा शून्य छेदामध्ये पुन्हा पुन्हा यांची वजाबाकी शून्य येईल. दशांश चिन्ह घेऊयात, पाचच्या समोर शून्य देऊयात, सहावी सत्त अठ्ठेचाळीस म्हणजे सहावी आठ, आठचा भाग या ठिकाणी बसतोय म्हणजेच दोन या ठिकाणी उरतायत. पुन्हा पुढचा शून्य घेऊयात, पुन्हा सावित्रिक अठरा म्हणजे तीनचा भाग बसतोय, पुन्हा एकदा दोन उरतोय म्हणजे पुन्हा एकदा तीनचा भाग बसेल, असाच तीनचा भाग पुढे पुढे बसत जातोय. म्हणजेच या प्रकारचं जे परिमेय संख्येचं दशांश रूप आहे ते पुन्हा एकदा आवर्ती दशांश रूप येत आहे. म्हणजे पाच छेद सहा या संख्येचं दशांश रूप जे आहे ते शून्य दशांश शून्य आठ तीन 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 अशा प्रकारे येत आहे. तर या या प्रकारच्या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येईल की दिलेलं परिमेय दिलेली परिमेय संख्या जी आहे ती परिमेय संख्या तिचं दशांश रूप जे आहे ते खंडित आहे की आवर्ती आहे ते आपणा सर्वांना समजलं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. अशा पद्धतीचे उदाहरण जे आहेत तुम्ही सर्वजण करणार आहात. आता यानंतर आपण या घटकामधील पुढचा उपघटक जो आहे तो उपघटक पाहूयात. हा पुन्हा एक एक या ठिकाणी राहिले की जर आता जे उत्तर आपल्याला आलेत, जर दशांश अपूर्णांकात दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक पुन्हा पुन्हा येत असेल, उदाहरणार्थ उदाहरण असं आहे एक दशांश चिन्ह सहा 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 असं जर येत असेल तर याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतो की एक दशांश चिन्ह सहा आणि या त्याच्या डोक्यावर म्हणजे वरच्या बाजूला असा टिंब देऊयात. ठीक आहे. आता दुसरं पुढं काय म्हणते ते, दशांश चिन्हाच्या उजवीकडे जो अंकाचा गट पुन्हा पुन्हा येत असेल, समजा उत्तरामध्ये असं येत असेल दोन दशांश चिन्ह एक आठ पुन्हा एक आठ पुन्हा एक आठ असं जर येत असेल तर याला अशा पद्धतीने आपण लिहू शकतो दोन दशांश चिन्ह एक आठ आणि याच्या डोक्यावर अशी आडवी रेघ मारायची आहे, म्हणजे त्या गटावर आडवी रेघ मारायची, हा नियम आहे. हे पण तुम्ही सर्वजण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर आता आपण परिमेय संख्येचं दशांश रूप आवर्ती आहे का खंड खंडित आहे या प्रकारचे उदाहरण जे आहेत ते उदाहरण तुम्हाला सर्वांना समजले असतील. तर या ठिकाणी पुढचा भाग जो आहे तो भाग पाहूयात. तर पुढचा भाग आज आपल्याला आता पाहायचा आहे की पदावली. पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही चौथीला असाल पाचवीला असाल तेव्हा देखील पदावली हा भाग तुम्ही सर्वांनी शिकलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही चुका आपल्याकडून होतात. ठीक आहे नाही. म्हणजेच आता सर्वप्रथम काय करूयात, पदावलीची व्याख्या तुमच्या समोर स्क्रीनवर दिसते आहे. पदावलीची व्याख्या अशी आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या संख्या चिन्हाचा वापर करून लिहिलेली संख्येची मांडणी म्हणजे पदावली होय. उदाहरणासाठी तुमच्या समोर एक उदाहरण मी लिहिलंय, बहात्तर भागिले दोन अधिक सात गुणिले तीन. म्हणजे या ठिकाणी भागाकाराची क्रिया आहे, बेरजेची क्रिया आहे आणि गुणाकाराची पण क्रिया आहे. ठीक आहे. मग अशा प्रकारची पदावली सोडत असताना काही नियम जे आहेत ते नियम पण आपल्याला पाळायचे असतात. कारण की या ठिकाणी जर तुम्ही दोघं तुम्ही या दोघांची बेरीज केली नंतर भागाकार केला तर उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं येऊ शकतं, ठीक आहे नाही? प्रत्येकाचं वेगवेगळं उत्तर येऊ नये आणि करेक्ट उत्तर सर्वांचं समान यावं यासाठी पदावली सोडत असताना आपण सर्वजण काही नियम या या ठिकाणी पाळूयात. तर समोर तुमच्या मी या ठिकाणी नियम लिहिले आहेत. पहिला नियम असा आहे, राशीत म्हणजे दिलेल्या उदाहरणामध्ये राशीत एकापेक्षा अधिक क्रिया असतील तर गुणाकार व भागाकार या क्रिया डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने असतील त्या क्रमाने कराव्यात. म्हणजे पहिल्यांदा नियम काय म्हणतोय की जर गुणाकार आणि भागाकार जर असेल तर त्या गुणाकार आणि भागाकार आलटून पालटून जरी क्रिया तुम्ही केल्या तरीही काहीही फरक पडत नाही, तुमचं येणारं उत्तर जे आहे ते करेक्ट असेल, सारखंच असेल. त्यानंतर नंतर बेरीज व वजाबाकी या क्रिया डावीकडून उजवीकडे या क्रमाने आल्या असतील त्याच क्रमाने कराव्यात. पहा, दुसरा नियम असं म्हणतोय बेरीज आणि वजाबाकी जर असेल तर याच्यामध्ये तुम्ही अल्टरनेट करू शकता, म्हणजे बेरीज करू शकता किंवा वजाबाकी करू शकता, जसं डावीकडून आलेलं आहे तशाच पद्धतीने ते करायचं आहे. आणि तिसरा आणि महत्वाचा नियम असा आहे, कंसात एकापेक्षा जास्त क्रिया असतील तर वरील दोन नियम पाळून त्या क्रिया आधी कराव्यात. म्हणजे जर कंस दिलेला असेल एखाद्या उदाहरणामध्ये तर कंसातल्या क्रिया अगोदर आपण करायच्यात, नंतर आतमधल्या क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या आधी गुणाकार भागाकार करा, नंतर बेरीज वजाबाकी करा आणि मग ती पदावली जी आहे ती सर्वांचं समान उत्तर असलेली असेल, म्हणजेच करेक्ट असेल. ठीक आहे. तर आता आपण पदावली कशी सोडवायची हे एकदा आपण व्हाईट बोर्डवर समजून घेऊयात. तुमच्या समोर मी एक या ठिकाणी उदाहरण ठेवतोय, हे उदाहरण आपल्याला सर्व सोडवायचे आहे पदावली. ठीक आहे. चला, फळ्यावर मी एक उदाहरण दिलंय की पन्नास गुणिले पाच भागिले दोन अधिक चोवीस. हे उदाहरण मी उत्तरामध्ये एकदा असं लिहितोय, पन्नास गुणिले पाच भागिले दोन अधिक चोवीस. ठीक आहे. आता या उदाहरणामध्ये गुणाकार ही क्रिया आली, भागाकार ही क्रिया आली, बेरीज ही क्रिया आली. लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा आपण पदावली सोडवतो तेव्हा एकच लक्षात ठेवायचे, ज्या क्रमानं आपण लहान असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया शिकलो त्या क्रिया उलट क्रमाने या ठिकाणी आपण करायच्या आहेत. म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी भागाकार असेल किंवा गुणाकार असेल या दोघांपैकी कोणतीही क्रिया केली तरी देखील तुमचं उत्तर अतिशय करेक्ट येणार आहे. त्यामुळं गुणाकार आणि भागाकार यांच्यामध्ये जरी तुमचे अल्टरनेट झालं, म्हणजे भागाकार आधी आला, गुणाकार नंतर आला किंवा नंतर भागाकार आला असं असेल तरी देखील तुम्ही उदाहरण सोडू शकता आणि नंतर बेरीज वजाबाकी यांच्यामध्ये पण चेंजेस करू शकता. ठीक आहे, मग आपण या ठिकाणी काय करूयात, इथं पहिल्यांदा गुणाकार आला, नंतर भागाकार आला. मला वाटलं या दोघांचा गुणाकार पहिल्यांदा करू करू शकतो, मला वाटलं या दोघांचा भागाकार करायचा, करू शकतो. मी पहिल्यांदा या दोघांचा गुणाकार करतोय, या दोघांचा गुणाकार येईल पन्नास गुणिले पाच म्हणजे दोनशे पन्नास, भागाकारामध्ये दोन अधिक चोवीस. ठीक आहे, पुन्हा बरोबरच्या चिन्हाखाली बरोबरचे चिन्ह मी देणार आणि याच्यानंतर पुन्हा भागाकार आणि बेरीज आहे. आपला नियम काय म्हणतोय, आधी भागाकार करा किंवा गुणाकार करा, म्हणजे या ठिकाणी पुन्हा भागाकारच भागाकाराची क्रिया आहे. या दोघांचा भागाकार काय होईल, दोनशे पन्नास भागिले दोन. एखाद्या संख्येला जर भागिले दोन असेल तर त्याचं अर्ध करून टाकायचं, म्हणजे त्या दोनने त्या ठिकाणी आपण त्याला भागतोय, म्हणजेच अडीचशे भागिले दोन म्हणजेच या ठिकाणी एकशे पंचवीस होईल अधिक हे चोवीस. आता बेरीज करा, एकशे पंचवीस अधिक चोवीस एकशे एकोणपन्नास हे आपलं उत्तर असेल. चला एक मिनिटामध्ये लिहून घ्या. चला पदावलीचं दुसरं उदाहरण आपण सोडूयात. दुसरं उदाहरण तुमच्या समोर मी ठेवतोय, तेरा गुणिले चार भागिले दोन वजा सव्वीस. आता मित्रांनो लक्षात घ्या की या ठिकाणी उदाहरणामध्ये कंस दिलेला आहे, म्हणजे आपल्याला सुरुवातीला कंसातील क्रिया करावी लागेल. उत्तरामध्ये मी लिहितोय तेरा गुणिले चार भागाकारामध्ये दोन वजा सव्वीस. हा गुणाकार पहिल्यांदा करूयात. तेरा आणि चारचा गुणाकार येईल बावन्न भागिले दोन वजा सव्वीस. या दोघांचा भागाकार आपण पहिल्यांदा करणार आहोत, कारण की नियम असा म्हणतोय भागाकार बेरीज वजाबाकी गुणाकार जर असेल तर सर्वात पहिल्यांदा भागाकार किंवा गुणाकार करा. म्हणजे या ठिकाणी आपण भागाकार करूयात. बावन्न भागिले दोन म्हणजेच सव्वीस वजा सव्वीस. या ठिकाणी सव्वीस मधून सव्वीस जर वजा केले तर उत्तर आपल्याला शून्य मिळतंय. लक्षात आलंय? अतिशय सोपे उदाहरण हे असतात, फक्त पदावलीचा नियम वापरून आपण हे सोडूयात. आता बा विद्यार्थी मित्रांनो, तिसरं आणि चौथं उदाहरण आपलं सोडवायचं, ठीक आहे. तर पदावलीचा नियम जो आहे तो नियम वापरून हे पदावलीचे उदाहरण जे आहेत ते तुम्ही सर्वांनी सोडवायचे आहेत. अतिशय सोप्या सोपा आणि तितकाच महत्वाचा घटक हा पदावली या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे यावर्षी. तर अं, या पदावलीचे उदाहरण जे आहेत ते तुम्हा सर्वांना समजले असतील आणि जो व्यक्ती जास्त सराव या पदावलीच्या उदाहरणाचा करतो त्याच्या त्याच्या चिन्हाचे उदाहरण देखील चुकत नाहीत. म्हणजे कॅल्क्युलेशनचा भाग जो आहे तो कॅल्क्युलेशनचा भाग करेक्ट जर तुम्हाला करायचा असेल तर पदावलीच्या उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव तुम्ही सर्वांनी करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावलीचे उदाहरण त्याचबरोबर परिमेय संख्येचं दशांश रूप जे आहे ह्या ह्या दोन उपघटकावर आपण आज अभ्यास केलाय. निश्चितच तुम्हा सर्वांना तो तो घटक जो आहे, तो उपघटक जो आहे तो समजला असेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर या ठिकाणी होमवर्क जो आहे तो मी डिस्प्ले केलेला आहे. तर या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये खाली खालील परिमेय संख्या दशांश रूपात तुम्ही लिहायच्या आहेत आणि दशांश रूपात लिहिल्यानंतर ती खंडित खंडित प्रकारची आहे का अखंड आवर्ती रूपाचं आहे ते पण त्या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न जो आहे, दुसरा प्रश्न पदावली सोडवायचा आहे. हा पदावली सोडवायचा जो प्रश्न आहे यातील तीनही उदाहरणं तुम्ही सर्वांनी करायचे आहेत आणि तुमच्या सरांना उद्या दाखवायचे आहेत. ठीक आहे, या दोन दिवसामध्ये आपण इयत्ता सातवीचा परिमेय संख्या व त्यावरील क्रिया हा घटक जो आहे हा घटक आपण दोन दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हा सर्वांना हा जो घटक आहे निश्चितच आवडला असेल आणि हा घटक अतिशय महत्वाचा त्या ठिकाणी आहे. तर तुम्ही सर्वजण या प्रकारचे उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव करून तुमचं गणित जे आहे ते मजेशीर आणि आनंददायी कराल अशी तुमच्या सर्वांकडून मी आशा व्यक्त करतो. आणि तुमच्याशी इंटरॅक्शन करून अतिशय मला बेस्ट वाटलं, छान वाटलं. पुनश्च एकदा सर्वांचं धन्यवाद.